साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कवठेसार येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त दिंडी उत्सव संपन्न. शिरोळ तालुक्यातील कवठेसार येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त शासन परिपत्रकानुसार ग्रामपंचायत कवठेसारच्या वतीनं पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ठीक पाच वाजता पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते.
सदर दिंडी ग्रामपंचायत कार्यालयापासून सुरुवात होऊन गावातील प्रमुख मार्गावरून मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या धार्मिक सोहळ्याला ग्रामपंचायतीचे सरपंच पोपटअण्णा भोकरे, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, श्री विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळ, शिवभक्त भजनी मंडळ, गावातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका तसेच सर्व तरुण मंडळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे दिंडी उत्सव अत्यंत भक्तिमय व यशस्वीपणे पार पडला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या जयंतीनिमित्त हा उपक्रम शासनाच्या निर्णयाप्रमाणे साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल ग्रामपंचायत सरपंच श्री पोपटअण्णा भोकरे यांनी सर्व उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी कवठेसारहून किसन हेगान्नासह संदीप नांद्रेकर.